नमस्कार. आज तुळशी विवाह. खऱ्या अर्थानं हिंदूंचा हा सण, परंतु तुळशी विवाहानंतरच विवाह करण्यास ची पद्धत या आपल्या धर्मामध्ये आहे. खरं तर तुळशी विवाह म्हणजे तुळशी, पवित्र तुळस वनस्पतीच्या रोपाचे शालिग्राम किंवा विष्णू किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण यांच्याशी विवाह प्रबोधनी एकादशीपासून करण्याची पूजोत्सव प्रथा आहे. भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीला संपूर्ण चार महिने झोपल्यानंतर उठतात, तेव्हा तुळशीशी लग्न लावतात. भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय आहेत. तुळशी ही लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, म्हणून प्रत्येक वर्षी दीपावलीनंतर हा तुळशीचा विवाह साजरा केला जातो. आणि खऱ्या अर्थानं आज आपण हॉटेल साई निसर्गच्या पवित्र दारात आपण आज हा तुळशी विवाह पार पाडलेला आहे.
शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळू मुर्डविनायकं चिंतामणे सेवरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुवर्धं विघ्नेश्वरमोचनं ग्रामो रांजन संस्थित गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल <clears throat> सावधान. मालाकार परस्परा करगळा घालून या गोपांगना गाती नाचती पाहती अवघी आहे का जगजीवना. सोन्याचे मणी ओविले भुजगुणे गोऱ्या श्री शंकानना पाचूचे पदक स्थिळे स्मरण मना श्री देवकी नंदना. शुभमंगल सावधान. आले लग्न गटी समीपनुरा घेऊन या वागरा ग्रह योग ते मधुप्रक स्फटा ते तरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोघे करा उभी वाजंत्री भौगलबलन करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.